राष्ट्रीय बँकेतून शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळत नसल्याने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून बँकांची शाळा हा उपक्रम राबवण्यात येत असून बीडमध्ये देखील जिल्हा प्रमुख गणेश वरेकर यांच्यासह शिवसैनिकांनी शेतकऱ्याच्या पीक कर्जासाठी शहरातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मुख्य शाखेमध्ये जाऊन हलगी वाजवत आंदोलन केलं. पीक कर्ज मिळावं म्हणून अनेक शेतकऱ्यांनी राष्ट्रीयकृत बँकेमध्ये अर्ज केले आहेत. मात्र सरकार आणि बँक प्रशासन शेतकऱ्याच्या पीक कर्जाकडे दुर्लक्ष करत असल्यानं शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं. पीक कर्ज मंजूर झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ कर्जाचं वाटप करण्यात यावं, त्यांना कोणताही निकष लावू नयेत अशी मागणी यावेळी शिवसैनिकांनी केली आहे. पीक कर्जासाठी शेतकऱ्यांची अडवणूक केली तर शाखा अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासणार असल्याचा इशारा ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी दिला आहे.
निवडणूक काळामध्ये ह्या लबाड सरकारनी जे शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते ते पूर्ण केलेले नाही आहेत. काहून की पीक कर्ज हे शेतकऱ्याचं खूप मोठं साधन आहे आणि ते साधन ह्या सरकारने ह्या मॅनेजर लोकांना रोखायला सांगितलेलं आहे. पाच सातशे फायली त्या बँकेमध्ये एस बी आयमध्ये त्याच्यातल्या दोन तीनशे फायली फक्त झालेल्या आहेत आणि दोन तीनशे फायली ह्या पेंडिंग आहेत. अधिकाऱ्याला, बँक मॅनेजरला एवढीच आम्ही शिवसेनेतर्फे त्याला वॉर्निंग दिलेले आहे, दोन दिवसात जर ह्या फायली निकाली नाही काढल्या तर तुझ्या त्याच्या तोंडाला काळं फासून त्याला बँकेच्या बाहेर आम्ही काढू.